नमस्कार मित्रांनो, Shubhra Vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं वैजयंतीचं झाड केवढं झालं हे बघा. आणि त्याला मणी पण लागले. एक वर्षामध्ये याला मस्त मणी लागलेले ते बघा, बघू शकता तुम्ही. बघा, एक अर्धे मणी आता असे काळे पण व्हायला लागलेले ते बघा. आणि खूप सारे मणी आता याला लागलेले आहेत. खूप पार्टिशनमध्ये याला फुटवा झालेला आहे आणि प्रत्येक याला खूप सारे मणी लागलेले आहेत. वैजयंतीची खूप मोठी माळ ह्याच वर्षी मला तयार होणार आहे बघा. इतकं असं छोटंसं एक बी लावलं होतं मी, त्याचं इतका मोठा असा फुटवा झालेला आहे आणि भरपूर ते असं डफळलेलं आहे. हे बघा, असं झाड पूर्ण त्याच्या वजनाने मस्त असं वाकायला लागलेलं आहे ते, त्याला इतके मणी लागलेले बघा. किती सारे मणी हे लागलेले आहे, ते वाळायला लागलेले हे जे आता थोडेसे काळ्या कलरचे झाले बघा, त्याला वेगळा कलर येणार आता, पूर्ण व्हाईट होतील ते पूर्ण गळूपर्यंत. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.